हा, चला चला.
शेताला नदीचं स्वरूप आलेलं आहे.
बोला की.
अ, मी Sankeshwar Jadhawar, बोरगाव खुर्द राहणार. तर आपल्या दुपारी दोन तास पाऊस खूप झालेला आहे. प्रचंड पाऊस झाल्यामुळे शेतीला तळ्याचं स्वरूप आलेलं आहे.
वाकी राहिली का?
खूप साऱ्या शेतकऱ्याचे नुकसान झालेले आहे.
ते पाणी पा.
कांदा, ऊस म्हणा, सोयाबीन.
हॅलो
आणि आपल्याला पर्याय म्हणून एक अ, रस्ता होता पश्चिम अ, उत्तर हे भूमकडे जो जाणारा रस्ता आहे.
हॅलो.
चांदणी नदीवरनं दो अठ्ठेचाळीस तास झालेले, पूर्ण बार्शीचा संपर्क तुटलेला आहे. तर पर्याय म्हणून बोरगाव खुर्द हे दोन ब्रिज आहेत, त्याच्यातनं भूमला जाण्याचा एकमेव मार्ग तो पण अ, बंद आहे.
हा बोल. हा बरोबर.
तर आपला पूर्ण संपर्क तुटलेला आहे. एक चाळीस गावाचा ही संपर्क तुटलेला असल्यामुळे पूर्ण शेतकऱ्याला शेतातल्या जनावरांच्या धारा वगैरे काढता येत नाहीत. अ, कुठं कुठल्या कामकाजामुळे कुठंही जाता येत नाही. मी सर्वांना एक विनंती करीत आहे की शेतकऱ्यांनी कुणीही धोक्याचं अ, प्र प्रवास अ, प्रवास करू नये.
सरकारला. हॅलो.
पाण्याच्या ह्याच्यातनं
आणि सरकारला विनंती आहे.
स्वतःच्या जीवाची काळजी घ्यावी. आणि स शेतकऱ्यांच्या वतीनं मी सरकारला विनंती करीत आहे की गोरगरीब शेतकऱ्याचे जे नुकसान झालेलं आहे ते नुकसान अ, भरपाई मिळावी ही माझी नम्र विनंती आहे. जय महाराष्ट्र.